संकटकाळी शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभं राहण्याची गरज असल्याचं आवाहन ज्योतिष विद्यावाचस्पती विजयकुमार स्वामी यांनी केलं आहे.
जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी अतिवृष्टी आणि महापुरामुळे अडचणीत आलाय. अशा संकटकाळी शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीरपणे उभे राहण्याची गरज असल्याचं आवाहन ज्योतिष विद्या वाचस्पती विजयकुमार स्वामी यांनी केलं. आपल्या भविष्य या दसरा दिवाळी अंकाचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देणार असल्याचं स्वामीजी यांनी म्हटलं आहे. गेली 16 वर्ष विजयादशमीच्या मुहूर्तावर प्रकाशित होत असलेल्या भविष्य दिवाळी अंकाचं प्रकाशन नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी इंडियन बँक आणि IDBI बँकेचे माजी MD आणि CEO Kishore Kharat यांच्या हस्ते करण्यात आलं. हा अंक आता विक्रीसाठी उपलब्ध आहे. या प्रकाशन समारंभाला प्रथमेश फायनान्सचे मनोज भालेराव आणि केबल व्यावसायिक सुनील ननावरे उपस्थित होते. विविध विषयावर या अंकात सखोल माहिती देण्याची परंपरा असून सेवा म्हणून या अंकाची निर्मिती भक्ती प्रकाशन संस्थेच्या वतीनं करण्यात येते.
संपूर्ण महाराष्ट्रात, विशेष करून मराठवाड्यामध्ये जी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, जो महाभयंकर पूर आलेला आहे, पाण्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठ्या पद्धतीने हानी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे खूप मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जनावरं, घरांची झालेली पडझड ती खूप मोठ्या पद्धतीने नुकसान झाल्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी आपल्याला फुल न फुलाची पाकळी जेवढी होईल तेवढी त्या बांधवांना मदत करायची आहे. आम्ही भक्ती प्रकाशनच्या माध्यमातून गेले 16 वर्ष भविष्य दिवाळी अंक विशेषांक प्रकाशन करतो. त्याच्या मागची भूमिका आमची ती आहे की ह्या माध्यमातून जे काही मॅगझिनच्या माध्यमातून जे उत्पन्न संस्थेला येतं, त्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, तळागाळातले रंजलेले गांजलेल्यांना असो, आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी मदत करत असतो, कायम मदतीचा हात देत असतो. पण ह्या वर्षी आम्ही आमच्या भविष्य दिवाळी अंकाच्या माध्यमातून जे काही अंकाची विक्री होणार आहे, त्या माध्यमातून आलेली जी निधी आहे ते मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आम्ही तेथे जमा करणार आहोत. कारण ते जी निधी आहे ती पूरग्रस्त शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची इच्छा आहे. आपणही शेतकरी बांधवांना मदत करा, समाजाचा एक धागा व्हा.